करा गाड्या उभ्या करा. सेमी एकचे बैलगाडी मालक. दहा मिनिटं झाली गाड्या वळवून आहेत, फक्त वळवळत चालली. सुटला पहिला सेमी सुटला या मैदानातला. अतिशय सुंदर अशी लढत झाली. आड्यार पळाले मोरगावकर आणि पड्यार पळाले अमरापूरकर, दोघात लढत झाले. निकाल गेला कॅमेरमनकडं. कोण झाला फायनल आणि कोण झाला क्वार्टर फायनलला पात्र. निकाल पंचांचा निकाल हा अंतिम राहणार आहे. या गाड्या सोडून येणार, बाहेरून चालत यायचं. आणि वळवा सेमी दोन वळवा या मैदानातला.
घ्या बापू सेमी फायनल दोन लावून घ्या. एक वरती महालक्ष्मी प्रसन्न पहलवान सचिन पाटील कचरेवाडी विकास सेठ राठोड हॉटेल महाराजा छत्रपती संभाजीनगर. दोन वरती मुकुंद कंडाळकर स्वराज इंडस्ट्रीज वडवाडी भोर. तीन वरती कार्तिक रुपनवर संत बाळूमामा प्रसन्न डोंबाळवाडी. चार वरती स्वराज विश्वास मामा कसपडे श्रुतिका विशाल बोंद्रे मुरुम वाकड. पाच वरती ओम साईराम प्रसन्न साईराज डॉक्टर मंदार माळी किकवी. सहा वरती भैरव बाबूजा भाडे वाघोली कळंबी नवा पठाण शाकीर पठाण बाजू शार्दूल ग्रुप तळेगाव. आणि सात वरती काळेश्वरी प्रसन्न भैया ड्रायव्हर गुणावरे Rohan सेठ जांभळे जांभूळवाडी. हा सेमी फायनल दोन सोडा.
सेमी फायनल एकचा निकाल, सेमी फायनल एकचा निकाल. सुंदर अशी अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी. मोर.